नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
गोळ्या झाडून व्यावसायिकाचा खून करणाऱ्या संशयितांच्या शोधात पाच पथके रवाना. चऱ्होलीतील वडमुखवाडी येथील खडी मशीन रस्त्यावर एका व्यावसायिकाला कारमध्ये बसवून त्याच्यावर गोळ्या झाडून त्याचा खून केला. ही घटना बुधवारी दिनांक बारा नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घडली. या प्रकरणातील संशयित पळून गेले असून त्यांच्या शोधात पिंपरी चिंचवड पोलिसांची पाच पथके रवाना करण्यात आली आहेत. नितीन शंकर गिलबिले वय अडतीस, राहणार वडमुखवाडी चऱ्होली असं खून झालेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. या प्रकरणी नितीन यांचे भाऊ सचिन शंकर गिलबिले वय चाळीस यांनी दिघी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार अमित जीवन पठारे राहणार पठारे मळा चऱ्होली, विक्रांत सुरेश ठाकूर राहणार सोलू तालुका खेड यांच्या विरोधात गुरुवारी दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. नितीन गिलबिले हे जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करत होते. त्यांनी मागील काही महिन्यापूर्वी अलंकापुरम रस्त्यावर हॉटेल देखील सुरू केलं होतं. व्यावसायिक गाळे बांधून ते भाड्याने दिले होते. बुधवारी सायंकाळी नितीन खडी मशीन रस्त्यावर काही लोकांसोबत बोलत थांबले होते. त्यावेळी संशयित कार घेऊन आले. त्यांनी नितीन यांना कारमध्ये बसवले आणि नितीन यांच्या हॉटेलच्या दिशेने निघून गेले. संशयितांनी नितीन यांच्यासोबत वाद घालून त्यांच्यावर गोळीबार केला. यामध्ये नितीन यांचा जागीच मृत्यू झाला. खून केल्यानंतर संशयितांनी नितीन यांचा मृतदेह रस्त्याच्या कडेला मोकळ्या जागेत टाकून पळून गेले. हत्येचे कारण अद्याप समोर आलं नाही. दरम्यान या प्रकरणातील संशयिताचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. दिघी पोलीस आणि गुन्हे शाखेची पाच पथके संशयितांच्या मागावर पाठवण्यात आली आहेत. लवकरच संशयितांना अटक केली जाईल, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी सांगितले.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.